मोकळ्या वेळेमध्ये मुलांना काय खाऊ द्यायचा? तर आजकाल खूप बाहेरचं खाणं मुलांना खूप सवय लागलेली आहे. तर तुम्ही घरच्या घरी असे छान चविष्ट पदार्थ करून त्यांना द्या. हे पौष्टिक पदार्थ आहेत. तर मी आज तुम्हाला चुरमुऱ्याचे लाडू कसे बनवायचे याची अगदी साधी सोपी रेसिपी सांगणार आहे. अगदी 5च मिनटात हे लाडू तयार होतात आणि तसेच खूप पौष्टिक देखील आहेत. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता मी इथे 3 वाट्या इतके चुरमुरे घेतलेले आहे. आता काही ठिकाणी ह्याला मुरमुरे देखील म्हटलं जातं. तर आता इथे मी 1 वाटी गूळ घेतला आहे, पाव वाटी शेंगदाणे आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आता ही जी वाटी मी दाखवली त्याच वाटीने शेंगदाणे, गूळ आणि चुरमुरे घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये हे चुरमुरे टाकायचे आणि बरोबर 2 मिनटं इतकं भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा करायचा नाही आहे. स्लो गॅसवर छान असे हे चुरमुरे आपण भाजून घेणार आहोत. आता तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात, चुरमुरे की मुरमुरे, ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारे हे छान भाजून झालेले आहेत. 2 मिनटानंतर हे चुरमुरे आपण काढून घेतलेत. आता बघा तुम्ही, मस्त अशी ह्याची पावडर होती, छान कुरकुरीत भाजले गेलेत. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये 2 चमचे आपण तूप घालणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा आहे. 2 चमचे तूप असं वितळल्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी इतका गूळ घालणार आहोत. तुमच्या घरामध्ये जी काही वाटी असेल किंवा छोटंसं भांडं असेल त्या एकाच भांड्याने व्यवस्थित मोजमाप घ्यायचं आहे. आता हा गूळ वितळेपर्यंत छान आपण याला हलवून घेणार आहोत. आता हे जे गुळाचे खडे आहेत ते व्यवस्थित वितळले गेले पाहिजेत. पूर्ण छान असे गुळाचा पाक होईपर्यंत आपण हे छान असं परतून घेणार आहोत. आता तुपामुळे काय होतं, छान असा लाडूंना कुरकुरीतपणा येतो आणि खमंगपणा येतो. तर अवश्य 2 चमचे तूप इतकं घालायचंच आहे ह्या पाकामध्ये. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असा आपला पाक तयार झालेला आहे. तुम्हाला जर पाक चेक करायचा असेल तर पाण्यामध्ये एक थेंब टाकून बघा, त्याची गोळी झाली तर समजून जायचं आपला पाक तयार आहे. आता शेंगदाणे थोडेसे आबडधोबड वाटून टाकलेत मी. त्यानंतर चुरमुरे ह्यामध्ये घातलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता शेंगदाण्याचे तुम्ही साल काढून 2 भाग करून देखील घालू शकता किंवा शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता हे गरम गरम असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत, नाहीतर हे थंड झाले तर आपल्याला लाडू वळवता येत नाही. तर छान असं गरम गरम असतानाच मस्त, जास्त प्रेस करायला पण लागत नाही, हे अगदी लगेचच हे लाडू वळले जातात. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असा आपला चुरमुऱ्याचा लाडू तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला अजून एक करून दाखवते.
तर खूप सुंदर आहे हे लाडू आणि लहान मुलांना खूप पौष्टिक आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, लहान मुलांना खूप आवडतात हे चुरमुऱ्याचे लाडू. तर मस्त मोकळ्या वेळेसाठी किंवा टिफिनसाठी द्यायला खूप छान आहे. तर अशा प्रकारे आपण चुरमुऱ्यांचे लाडू तयार केलेले आहेत, मुरमुऱ्यांचे लाडू तयार केलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तसेच नक्की हे लाडू ट्राय करा आणि काही शंका वाटली तर ती कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचं उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर नक्की हे लाडू ट्राय करा आणि तुम्ही केलेले लाडू कसे झाले आहेत ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला भेट देत जावा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.